नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा आपल्या ॲग्रो सोल्युशनमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं आणि बेल आयकॉन बटन हे दाबून घ्यावं, जेणेकरून आपले जे नवनवीन व्हिडिओ आपण जे बनवत राहू, टाकत राहू, तर ते आपल्यापर्यंत पोहोच होतील. शेतकरी मित्रांनो, आज आपण 9 जानेवारी आणि 9 जानेवारीचे आले बाजारभाव याबद्दल आज थोडंसं बोलू आणि बाजारभाव कमी झाले त्याचे कारण काय आहे आणि खराब जे प्लॉट्स आहे सड लागलेले जे 20-30%, तर त्याबद्दलही आपण आज थोडंसं बोलणार आहोत आणि डीपमध्ये बोलणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, 9 जानेवारीचे जे आले बाजारभाव आहे जे आज आमच्या तालुक्यामध्ये फुलंब्री सिल्लोडमध्ये झालेले, तर आज 1800 रुपयापासून तर 2100 रुपये प्रति क्विंटल या दराने सुपर आल्याची खरेदी आज झालेली. त्याचबरोबर आज जे आहे तर ते डागी आणि खराब आले आहे जे टोळ आहे तर त्याची 600 रुपये प्रति क्विंटल या दराने आज खरेदी झालेली. शेतकरी मित्रांनो, आज पुन्हा बाजारभाव हे 200-300 रुपयांनी तुटलेले आहे. तर त्याच्या पाठीमागचे कारण काय आहे ते या व्हिडिओमधून आपण थोडंसं जाणून घेऊ. शेतकरी मित्रांनो, काय झालेलं आहे की ऑक्टोंबर जे नोव्हेंबरपासून आल्याचे बाजारभाव हे 4400-4500 रुपये प्रति क्विंटल असे होते ऑक्टोंबरपासून ते नोव्हेंबर आणि नोव्हेंबरच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये जे आहे तर बाजारभाव रिवाज झाले 2800 रुपये प्रति क्विंटलपासून, तर रिवाज होत होत जे आहे तर आज 2100 रुपये प्रति क्विंटलपर्यंत आले. शेतकरी मित्रांनो, व्यापाऱ्यांच्या सोबत आपण कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये असतो. व्यापारी हे आपले काही व्यापारी आपले मित्र परिवाराचे आहे, तर ते आपल्याला जे आहे तर रियालिटी सांगतात की आल्याची काय झालेली. तर आपण जेव्हा बघतो शेतकरी मित्रांनो, जेव्हा डागी प्लॉट म्हणजे जे सडलेले प्लॉट आहे ते 50% सड लागलेले आहे, 40, 50, 30% जे खराब झालेले प्लॉट्स, तर अशा बऱ्याचशा शेतकऱ्यांनी काय केलं की जेव्हा ऑक्टोंबर नोव्हेंबरला जे प्लॉट्स काढायचे होते ते शेतकऱ्यांनी काढले नाही. बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी प्लॉट दाबून ठेवले, कारण की प्रत्येक शेतकऱ्याला अशी अपेक्षा होती की बाजारभाव हे 5000 6000 असे होतील आणि आपल्याला जोही आलेचे वजन मिळेल म्हणजे 50 असेल, 40 असेल, 60 असेल त्या डागी प्लॉटमधले, तर त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी आपला खर्च वसूल होऊन आपल्याला थोडाफार तरी पैसा राहील. पण ह्या प्लॉट्समुळे काय झालं की बऱ्यापैकी जे सुपर आले तर त्या सुपर आल्याचे बाजारभाव हे दरही तुटले, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये कंदकुजीचे प्लॉट आहे तर ते सध्या आता शेतकरी ह्या महिन्यामध्ये बऱ्यापैकी सेल चालू झालेला आहे. म्हणजे प्रत्येक शेतकरी जेव्हा बाजार ड्यू व्हायला चालू झाले तर प्रत्येक शेतकरी हे प्लॉट्स द्यायला चालू झाले. शेतकरी मित्रांनो, एक सांगू इच्छितो पुन्हा की जे डागी प्लॉट्स आहे, जे सडलेले प्लॉट्स आहे, ते असे प्लॉट्स म्हणजे 20% 30%च्या वरती जे खराब झालेले प्लॉट्स आहे 40%पर्यंत, त्या शेतकऱ्यांनी प्लॉट्स हे ठेवू नका. कारण काय होतं शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक वास्तविकता सांगतो की जेव्हा बाजारभाव हे ड्यू होतात, जेव्हा बाजारभाव हे पडतात, तेव्हा जे खराब प्लॉट्स असतात, जे डागी प्लॉट्स असतात, ज्या प्लॉटची म्हणजे कंदाची साईज असेल, जाडी कांडीची लांबी ही जर कमी असेल तर व्यापारी ते प्लॉट्स हे घेत नाही शेतकरी मित्रांनो. आणि काय होतं की सुपर आल्याचे प्लॉट्स आहेत जर ह्या मंदीमध्ये त्यांना सुपर आले हे कमी रेटमध्ये मिळतात, तर तेव्हा ते या डागी आलेकडे ते बघत नाही आणि मिळाले बी तर ते फार कमी रेटमध्ये 50%मध्ये तोडून असे घेतात.
वास्तविकता तीच आहे. तुम्ही जर आता बघितलं तर आज 1800 रुपये प्रति क्विंटलने काही प्लॉट्स झाले, ते डागे प्लॉट्स होते 30%पेक्षा जास्त सडलेले, 40%पेक्षा जास्त सडलेले आणि कांडी बारीक, साईज बारीक, कांदाची म्हणजे पोषण न झालेले प्लॉट. तर असे प्लॉट्स त्यांनी आज 1800-1700 रुपये या दराने खरेदी केले. तर जे असे खराब प्लॉट्स आहेत तर ते खराब प्लॉट शेतकऱ्यांनी आपसापसात काढून टाकायला हवे. कारण काय की बाजार उद्या जर आणखीन थोडे तुटले तर ते प्लॉट शेतकरी व्यापारी घेणार नाही. कारण की चांगले जे प्लॉट्स आहे तर चांगल्या प्लॉट्सची त्यांना जर कमी रेटमध्ये मिळायला लागले तर ते आपलं जे होणारं मोठं नुकसान आहे तर ते टळू शकतं. एखाद्या वेळेस तीही परिस्थिती येऊ शकते. शेतकरी मित्रांनो, काय झालेलं आहे की ह्या 2 महिन्यामध्ये डिसेंबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये आले प्लॉट्समध्ये एकदम म्हणजे काढणीला एकदम मंद गतीने चालू होती. तुरळक एक अर्धा शेतकरी हा काढत होता. पण आता जानेवारीचं जसं पहिला पंधरवाडा चालू झाला तेव्हा इतके शेतकरी उत्सुक झाले की काढण्यासाठी की बऱ्यापैकी, आणि काय झालं त्यामुळेही बाजार थोडे व्यापाऱ्यांनी सगळे तोडले. आणि व्यापाऱ्यांनी न म्हणता की वरच वरती सेलिंग, तुम्ही जर मंडीचे काही समजा आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही व्हिडिओ बघता, म्हणजे मंडीचे व्हिडिओ चालतात ते जरी बघितले तुम्ही तर 2700, 2800, 3000च्या आतचे व्हिडिओ आहेत. त्याच्यानंतर आपण जर बघितलं की रोजचे बाजार हे ठरतात आणि त्याचबरोबर ट्रान्सपोर्टेशन, बारदाना, त्यानंतर काढणीचा खर्च हा सगळा कॅल्क्युलेशन केला तर बाजारभाव हे तिथपर्यंतच येतात. शेतकरी मित्रांनो, माझा सांगायचा एक तात्पर्य असं आहे की आता माझाही समजा 3 एकरचं क्षेत्र होतं, 3 एकरमधून म्हणजे 2.5 एकरचं क्षेत्र होतं, 2.5 एकरमधून आपण 1.5 एकरचं क्षेत्र आपण काढलेलं, 1 एकरचं क्षेत्र आपण बाकी ठेवलेलं आहे. कारण असं होतं की बऱ्यापैकी जे प्लॉट्स होतं, एक प्लॉट त्याच्यामध्ये 20%च्या आसपास डागे होता आणि एक प्लॉटमध्ये 10% डागे होता. जर समजा इन केस अशी परिस्थिती आली असती की बाजारभाव तुटले असते आणि भविष्यामध्ये आणखीन बाजारभाव पडले असते तर ते डागे प्लॉट्समध्ये अडचण अशी येते की ते प्लॉट व्यापारी एकदम पडून सौदे करतात आणि त्यामध्ये आपलं होणारं जे नुकसान असतं ते मोठ्या प्रमाणामध्ये असतं शेतकरी मित्रांनो. तर त्यामुळे एक सांगू इच्छितो की जे डागे प्लॉट असतील तर आपापसात आपण काढून टाकावे, जेणेकरून आपलं जे आहे तर नफा आपला निघून येईल, निदान आपला झालेला खर्च तरी आपला निघून येईल. शेतकरी मित्रांनो, ज्याचे हा मी असं सक्ती कोणाला करत नाही आहे, पण मी एक मार्केटचं गणित सांगतोय की बऱ्यापैकी जे घडलेले अनुभव आहे तर ते आपल्यासोबत शेअर करतोय. आणि मोठ्या प्रमाणात जे आले आहे तर ते सुंठीसाठी जास्त चाललेले आहे. आज मी जे डागे एकदम खराब टोळ आहे तर ते 12 रुपये प्रति किलो याप्रमाणे दिले, कारण की ज्या मोठमोठाले जे व्यापारी आहे बाहेर राज्यातले ते सध्या टोळ खरेदी आणि जे डागी माल आणि त्यानंतर ह्या व्यापाऱ्याकडूनही जो आले आहे तर ते बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात घेत आहे. सिल्लोड आणि फुलंब्री या साईडला बऱ्यापैकी जे व्यापाऱ्यांची खरेदी चालू आहे सुंठ यासाठी बऱ्याचसे त्यांनी जमिनी घेतलेल्या आहे, 5-5, 10-10 एकर त्याच्यावरती सुंठ ही प्रक्रिया सुरू आहे. एखाद्या वेळेस दिवशी योग आला तर मी आपल्याला डायरेक्ट दाखवेल. आणि ते जे आहे तर ज्या पेस्ट बनवणाऱ्या कंपन्या आहेत त्यांच्यासोबत टाईप केलेले ते व्यापारी आहे, आपल्या व्यापाऱ्याकडून आले खरेदी करून ते सुंठची प्रक्रिया सध्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे. ते डायरेक्ट शेतकऱ्याकडून हे आले घेत नाही, कारण की शेतकऱ्याचे 1-2 वेळेस आपण आले नाही, व्यापारी त्यांना रोज सप्लाय हा देत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचे बाजारभाव 2100 रुपये, 1800पासून ते 2100 रुपये प्रति क्विंटल असे चालू आहे. आणि डागे जे आले आहे तर ते 600 रुपये प्रति क्विंटल या दराने सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.